चांगदेव 65 पाठ क्रमांक 27. आजची ओवी आहे क्रमांक 37. तया पुत्र तू वटेश्वराचा, रवा जैसा कापुराचा, चांगया मज तुझ आपण याचा बोल ऐके. काल सांगितले तसे सामवेदातील ज्या महावाक्यावर म्हणजे तत्त्वम असी या महावाक्यावर विवेचन करताना चांगदेवांना उपदेश केलेली ही पासष्टी. या पासष्टीचे तीन भाग कोणते? तर तत्त्वम असी, ते तूच आहेस. आतापर्यंतच्या एकूण 36 ओव्यात माऊलींनी तत् या प्रथम पदावर सांगितले, विविध दृष्टांते आणि उदाहरणे दिलीत. आता हेच तत्त्वम म्हणजे तू हे कसे ते यापुढील भागात आपण बघणार आहोत. माऊलींनी यात प्रथमच चांगदेवांना चांगया असा एकेरी उल्लेख केला. तो चांगदेवांचा उपमर्द नव्हता, तर आपुलकी दाखवली. ज्ञानेश्वरांचा सांगण्याचा अधिकार आणि चांगदेवांची ते ग्रहण करण्याची पात्रता हे दोनही येथे पुढच्या शब्दामध्ये गृहीत आहे. चांगया मज तुझ आपण याचा बोल ऐके. यातून माऊलींनी मज तुझ हे दोन शब्द सोडून आपण याचा असे उच्चारून आपल्या दोघांचाही आत्मभाव एकच असल्याचे सूचित केले. तू आणि मी भिन्न नाही, आपण दोघेही एकच आहोत. किंबहुना तू आणि मी म्हणजे आपण दोघेही त्या एकाच तत्चे अंश आहोत आणि अंश हा मुळापासून निराळा असत नाही, भिन्न नसतो. हे न्यायशास्त्रातील अंश अंशी न्याय हे तत्वच ज्ञानेश्वरांना अभिप्रेत होते. रवा जैसा कापुराचा, कापूर आणि कापुराचा लहान कण हे दोनही जसे एकच, तसे आतापर्यंत 36 ओव्यातून विशद केलेले ते तत् आणि तू हे दोघंही एकच आहे. तया पुत्र तू वटेश्वराचा म्हणजे त्या सृष्टीत अंतर्बाह्य विस्तारलेल्या ब्रह्माचा तू पुत्र म्हणजे अंश आहेस आणि म्हणून अंश अंशी न्यायाने ते तत् आणि तू त्वम हे एकच आहेस. पुत्राच्या रूपाने पित्याचे अस्तित्व समजावे. आपल्याकडे तर हाच विचार सांगितला आहे की पुत्ररूपाने पिताच हा जिवंत असतो, म्हणजे शाश्वत राहतो. जीवनाचे सातत्य सांगते तीच संतती. तसे तो वटेश्वर विश्वात्मा आणि ते वैश्विक तत्व आणि तू रवा जैसा कापुराचा, तसे हे सर्व एकच आहात.
चांगदेव 65 ही एक एक ओवी तुटकपणे वाचून कधी समजणार नाही. ती तीन विभाग आहेत. पहिला विभाग आहे पहिली ओवी ते 36, दुसरा आहे 36 ते 62 आणि 63 ते 65. या सर्वांमध्ये एक विशिष्ट क्रम आहे, तो जाणावा तर 65 उपदेश समजेल.